शिवकाळात दुर्गस्थापत्यशास्त्र हे कमालीचे प्रगत होते. ॲबे कॅरे नावाचा फ्रेंच अधिकारी 1673 दरम्यान भारतात आला होता. हा ॲबे कॅरे लिहितो की शिवाजी महाराज हे थोर योद्धे व मुत्सद्दी तर आहेतच, पण त्यांनी सेनापतीच्या कर्तव्याचा, खास करून दुर्गबांधणीचा अतिशय काळजीपूर्वक अभ्यास केलेला आहे. अत्यंत कुशल अशा स्थापत्यविशारदापेक्षाही त्यांनी दुर्गबांधणीचे अधिक ज्ञान आहे. शिवाजी महाराजांनी बांधलेले राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबासारखे अनेक दुर्ग तसेच रायगड, राजगड, तोरणा, सुधागड, विजयदुर्गसारखे पुनर्रचना केलेले दुर्गही आजही त्यांचे दुर्गबांधणीतील ज्ञान किती सखोल होते हे दाखवतात. त्यामुळेच महाराजांना दुर्गपती म्हणून संबोधतात. दुर्गपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची पूर्वेकडील बाजू संरक्षित करण्यासाठी विजापूरकडे जाणाऱ्या येणाऱ्या मार्गावर वर्धनगड, महिमानगड, वारुगड, भूषणगडसारखे माणदेशी असलेले भव्य किल्ले बांधले. हे किल्ले फारसे उंच नसले तरी हा भाग बऱ्यापैकी सपाट असल्याने या दुर्गांवर खूप दूरवरचा मुलूख निहाळता येतो. आज मितीस आबालवृद्धसुद्धा या शिवनिर्मित गडांना भेट देऊ शकतात. या सर्व गडांमध्ये महत्त्वाचा अवशेष संपन्न असलेला महाराजांच्या दुर्गबांधणी शास्त्राची सैर घडवून आणणारा दुर्ग म्हणजे किल्ले वर्धनगड. आज आपण त्याला भेट द्यायला चाललो आहोत. सातारा जिल्ह्याची भौगोलिक रचना बुचकळ्यात टाकणारी आहे. एका बाजूला महाबळेश्वर, पाचगणीसारखा नेत्रसुखद भाग आहे, तर दुसरीकडे रखरखीत कोरडा भकास वाटणारा माण खटावचा भूभाग आहे. एकीकडे काळजात धस्स करणाऱ्या रौद्रभीषण दऱ्या, घाटवाटा आणि आहेत, तर दुसरीकडे माण खटावचा विस्तीर्ण मैदानी प्रदेश आहे. एकीकडे कृष्णा, कोयनासारख्या बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत, तर दुसरीकडे क्वचितच वाहणाऱ्या बाणगंगा, माणगंगासारख्या नद्या आहेत. एकीकडे प्रतापगड, वासोटा, जंगली जयगडसारखे वनदुर्ग आहेत, तर दुसरीकडे वर्धनगड, भूषणगड, महिमानगडसारखे छोटेखानी किल्ले आहेत. अशा प्रकारे सातारा जिल्ह्यातील माण खटावचा प्रांत आज मितीस संपन्न नसला तरी शिवकाळात या भागाला प्रचंड महत्त्व होते. स्वराज्याच्या सीमेवरचा हा भाग असल्याने येथील किल्ल्यांनी स्वराज्याच्या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूपश्चात औरंगजेबाच्या लक्षावधी सैन्यासोबत येथील किल्ल्यांनी कडवट प्रतिकार केला आहे. महाराजांचा भूभाग जिंकणे हे वाटते तितके सोपे नाही याची झलक या दुर्गांनी औरंगजेबाला दाखवून दिली होती. त्यामुळे आज मितीस हा भाग वृक्ष बोडखा रखरखीत असला तरी या भागात खासे शिवाजी महाराजांनी बांधलेले वर्धनगड, भूषणगड, महिमानगड सारखे किल्ले आहेत.
त्यापैकी आज आपण वर्धनगडाला भेट देत आहोत. दुर्ग वर्धनगडास भेट देण्यासाठी आपणास पुणे सातारा कोरेगाव पुसेगाव अलीकडेच असलेले वर्धनगड गाव जवळ करावे लागते. याखेरीज पुणे फलटणहून मोळ घाटामार्गे पुसेगाव गाठून पुढे वर्धनगड गावी पोचता येते. गावात प्रवेश करताच वर्धनगड गावाचे प्रवेशद्वार व त्यातील दोन तोफा गावाचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करतात. गावात पायउतार होऊन पाण्याच्या टाकीजवळून मळलेल्या पायवाटेने आपण चढाईस प्रारंभ करतो. गडावरील वर्धनी मातेच्या मंदिरात भक्तांचा कायमच राबता असल्याने गडावरती जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग करण्याचे काम चालू आहेत. त्यातील अर्ध्यापर्यंत गडाच्या भागात जाण्यासाठी पायऱ्या तयार देखील झालेल्या आहेत. वाटेत आपणास उजव्या हाताला मारुतीचे मूर्ती लागते. पायथ्यापासून साधारण अर्ध्या तासात आपण गडाच्या गोमुखी बांधणीच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. शत्रूला सहजासहजी प्रवेशद्वार दिसून न येण्यासाठी शिवरायांनी गोमुखी दरवाजाचा अभिनव पद्धत अवलंबली. प्रवेशद्वाराच्या आत उजवीकडे पहाऱ्यांची एकमेव देवडी आहे. गड प्रवेश करताच समोरच आपणास ध्वजस्तंभाचा बुरुज देखील दिसून येतो.
ध्वजस्तंभाच्या पुढे तटबंदीत आपणास शौचकूप आढळून येते. ते पाहून आपण गडमाथ्यावरील वर्धनी देवीच्या मंदिराकडे मोर्चा वळवायचा. गडावरती प्रवेश करताना समोर गडाची माहिती दिली आहे, त्यासोबत नकाशा दिला आहे. जर सोबत गडाची आखणी आणि नकाशा नसेल तर याचा जवळ फोटो काढून घ्यावा आणि तशीच गडफेरी करावी. गडाच्या मध्यभागी असलेल्या टेकडीवरती वर्धनी देवीचे मंदिर आहे. टेकडीकडे चालू लागल्यास आपणास उजव्या हाताला एक बुरुज गेलेला तलाव दिसतो. येथून पुढे गेल्यावर महादेवाची घुमटी लागते. मंदिराच्या बाहेर एक भग्न शिवलिंग आहे. मंदिराच्या आत शिवलिंग, गणपतीची मूर्ती व अजून एक अनगड देव आहे. मंदिराच्या बाजूला पाण्याची एक दोन कातळ कोरीव टाकी आहेत. त्यापैकी एक बुजलेलं आहे तर दुसऱ्या टाक्यामध्ये पाणी आहे. पायवाटेने पुढे गेल्यानंतर मारुतीचे एक छोटेखानी मंदिर लागते. येथून आपण काही वेळातच गडाच्या सर्वोच्च माथ्यावरील देवीच्या मंदिरात येऊन पोचतो. मंदिरात सुंदर अशा दगडी प्रभावळीमध्ये देवीच्या तांदळा स्वरूपातील व शस्त्रसज्ज अशा दोन्ही मूर्त्या आहेत. या ठिकाणावरून गडाचा आटोपशीर विस्तार आपणास दिसून येतो. येथून आपल्याला कल्याणगड, जरंडेश्वर, संतोषगड, मोळघाट, महिमानगड असा दूरवरचा मुलूख निहाळता येतो. वर्धनी देवीचे मंदिर म्हणून आपण पलीकडील तटबंदी पाहण्यासाठी खाली उतरायचे. वर्धनगडाची डौलदार तटबंदी व बुरुज आजही सुस्थितीत असल्याने गडावर फेरफटका मारताना आनंद वाटतो. याच बाजूला तटबंदीमध्ये बेमालूमपणे लपवलेला एक चोर दरवाजा आपणास दिसून येतो. तशी पाटीही तिथे माहितीसाठी लावलेली आहे. चोर दरवाजातून अंग चोरून आपण बाहेर पडल्यावरती आपणास युद्धशास्त्रीय दृष्ट्या या दरवाजाचे महत्त्व पटते. अशाच प्रकारची वेळप्रसंगी किल्ल्याच्या बाहेर पडण्यासाठी केलेली चोर दरवाजाची रचना आपणास शिवनिर्मित प्रत्येक दुर्गावर पाहावयास मिळते.
तटबंदी आहे, खरंच रस्ता आहे. तटबंदी खाली आता रस्ता आहे.
पाण्याचा पडाव,
चोर दरवाजा पाहून तटावरील विस्तृत फाजींनी फेरफटका मारताना वाटेत उतारावरील आवळे जावळे नावाचे कातळ कोरीव जोड टाके आपणास दिसून येतात.
पाण्याचं टाकं आणि इथे आहे खूप साऱ्या बाटल्या. खराब पण झालंय.
या जोड टाक्यांच्या बाजूला उतारावर पाण्याची अजून काही टाकी आहेत. ही सर्व टाकी पाहून व तटबंदीजवळून किल्ल्याला पूर्ण फेरफटका मारत आपण गड प्रवेश केलेल्या ठिकाणी पुन्हा पोहोचतो. अशा रीतीने आपली गडफेरी पूर्ण होते. शिवाजी महाराजांनी वर्धनगड किल्ला बांधला. चिटणीस बखरीनुसार वारुगड, भूषणगड, वर्धनगड हे किल्ले महाराजांनी बांधले. वारुगड, भूषणगड, महिमानगड, वर्धनगड, सदाशिवगड, मच्छिंद्रगड हे नवेच बांधिले. दिनांक 14 ऑक्टोबर ते 19 नोव्हेंबर दरम्यान शिवाजी महाराज वर्धनगडावरती मुक्कामाला होते. पण हा वर्धनगड म्हणजे राजमाची किल्ल्याचा बालेकिल्ला असलेला श्रीवर्धनगड असल्याचे इतिहास अभ्यासकांचे मत आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत वर्धनगड स्वराज्यात होता. 1690मध्ये औरंगजेबाने लुफ्ताऊर खानाची खटाव प्रांताचा ठाणेदार म्हणून रवानगी केली. 6 जुलै 1690मध्ये संताजी घोरपडेंनी त्याच्या छावणीवर हल्ला केला. हे युद्ध एका प्रहारापर्यंत निकराने चालले होते. यानंतर मराठे मागे हटले आणि खानाचा मुलगा महंमद खलील आणि इतर सरदार यांनी वर्धनगडाच्या पायथ्यापर्यंत मराठ्यांचा पाठलाग केला. त्यावेळी संताजींनी वर्धनगडाचा आश्रय घेतला होता. या लढाईत जवळजवळ 500 मराठे मारले गेले होते. कित्येक जखमी झाले. 100 माणसे पाडाव होऊन मुघलांच्या हाती सापडले.
300 घोडे, नगारे, ध्वज, 400 भाले आणि बंदुका इतकी सामग्री मुघलांनी हस्तगत केली. मुघलांच्या सैन्यातील 67 माणसे ठार झाली आणि 100 माणसे जखमी झाली. लुफ्तारुल खालाच्या मीर खान याला लिहिलेल्या या पत्रात हे सगळे उल्लेख येतात आणि त्याच्यात तो असं म्हणतो की आपले लष्कर सर्वत्र पसरलेले आहे. पावसामुळे नद्यांना पूर आले आहेत. रसद मिळण्याची शक्यता नाही. वर्धनगडाच्या शिबंदीने आणि किल्ल्याच्या भोवती डोंगरदऱ्यातून लपून असलेल्या शत्रूने हे सर्व पाहिले. किल्ल्यातील लोकांनी अभयाची याचना केली. त्यांनी तसा निरोप पाठवला. रात्रीच्या अंधेरात ते किल्ले सोडून निघून गेले. अशा रीतीने युद्धाचा प्रसंग न येता किल्ला आपल्या ताब्यात आला. किल्ल्याच्या किल्ल्या पाठवल्या आहेत. माझा मुलगा महम्मद खलील याने तूर्त किल्ल्यात प्रवेश केला आहे. किल्लेदार म्हणून कोणाची नेमणूक करावी, बादशहाकडून व्हावी ही विनंती. 6 जून 1701 रोजी मुघलांनी वर्धनगड जिंकून घेतला. त्या संदर्भात मुघल इतिहासकार साकी मुस्तेद खान लिहितो की मुहर्रम महिन्याच्या दुसऱ्या तारखेस 29 मे 1701 रोजी औरंगजेबाने खटावकडे प्रयाण केलते. खटाव येथे धान्य, गवत इत्यादी आवश्यक वस्तू मुबलक प्रमाणात होत्या. याशिवाय मोगल सैन्य त्या भागात कूच करीत आहे या बातमीने वर्धनगड, नांदगिरी, चंदन आणि वंदन हे किल्ले काफरांच्या ताब्यातून सुटून येणे शक्य होते. फतेउल्ला खान यास त्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल बहादूर ही पदवी देण्यात आली आहे. त्याने पुढे कूच करावे आणि शत्रूंचा निकाल लावावा अशी त्याला आज्ञा करण्यात आली. तो शूर सरदार तडक रवाना झाला. त्याने चारही किल्ल्यांना शत्रूंच्या शिबंदीवर जोरदार हल्ले चढवले आणि अनेकांना आपल्या तीक्ष्ण खडांग्याने भक्ष्य बनवले. असंख्य माणसेही आणि गुरेढोरेही कैद होऊन त्याच्या हाती पडली. मोगलांच्या हल्ल्याचा हा जोर वर्धनगड येथील शिबंदीने पाहिला. पाठोपाठच कल्पांताचा प्रलय उडवून देणारे बादशहाचे सैन्य चालून येत आहेत हे शत्रूने पाहिले. जीव घेऊन निघून जाणे हेच योग्य असे त्यांनी ठरवले. मुहर्रम महिन्याच्या 10 तारखेला म्हणजे 6 जून 1701 रोजी शत्रूंनी किल्ला खाली करून दिला आणि ते बाहेर निघून गेले. तो किल्ला इतका मजबूत, पण पोलो खेळात काठीच्या एका फटकाऱ्याने चेंडू निकाल लागावा तसा तो मोगल वीरांच्या घोड्यांनी खुराखाली आणला. फतेउल्ला खानाचे नाव महम्मद सादिक असे होते.
त्यास अनुसरून किल्ल्याचे नाव सादिकगड ठेवण्यात आले. मुहरम महिन्याच्या 27 तारखेस 23 जून 1701 त्या किल्ल्याच्या बाहेर आणि खटावपासून 2 कोसावर बादशहाने आपल्या छावणी कायम करण्याची आज्ञा ठेवली. 7 नोव्हेंबर 1701 रोजी औरंगजेब विशाळगड जिंकून घेण्याच्या दृष्टीने वर्धनगडावरून निघाला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर वर्धनगड मराठ्यांनी जिंकून घेतला. वर्धनगडावरील देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार महाराणी ताराबाईंनी केल्याची नोंद एका ऐतिहासिक पत्रात आहे. 1818मध्ये तो इंग्रजांच्या ताब्यात आला. महाराष्ट्रात आजमितीस बोटावर मोजण्याइतके किल्ले आहेत ज्यांची तटबंदी आजही बऱ्यापैकी शाबूत आहे. वर्धनगड हा त्यापैकी एक. अखंड तटबुरुजांनी वेढलेला, गोमुखी रचनेचे प्रवेशद्वार असलेला, शत्रुपक्षाला थांगपत्ताही लागणार नाही अशा चोर दरवाजाची रचना असलेला शिवनिर्मित किल्ला वर्धनगड त्याच्या साध्या सोप्या चढाईमुळे आपल्या भेटीत प्रत्येक दुर्गप्रेमीला विलक्षण आनंद देऊन जातो. त्यामुळे वर्धनगडाला एकदा नक्कीच भेट द्यावी.